नमस्कार सर्वांना. आज या ठिकाणी आमच्या शाळेतील तन्वी तमंचे, इयत्ता आठवीमध्ये शिकणारी ही विद्यार्थिनी, हिने विज्ञानामधील जो पहिला पाठ आहे सजीवसृष्टी आणि सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण, या पाठावर आधारित तब्बल 40पेक्षा जास्त वस्तुनिष्ठ प्रश्नांची निर्मिती या ठिकाणी ती केलेली आहे. तुम्ही पाहू शकतात, अतिशय वस्तुनिष्ठ असे प्रश्न या ठिकाणी दिलेले आहेत, जे की असे प्रश्न तुम्हाला वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांसाठी उपयोगी असतील. अगदी MPSC, UPSC सारख्या परीक्षांमध्ये सुद्धा अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. शिवाय शालेय जीवनातल्या ज्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा आहेत त्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. तुम्ही जर अशा प्रकारच्या प्रश्नांची तयारी केली, वस्तुनिष्ठ स्वरूपातील प्रश्नांची जर तयारी केली तर नक्कीच तुम्हाला अगदी विज्ञानामध्ये सुंदर प्रकारचं यश मिळू शकतं. अगदी याच असे हे प्रश्न आहेत की यामध्ये जास्तीत जास्त अचूकता या ठिकाणी आपण पाहायला मिळते. आपण अशा प्रश्नांची तयारी नक्कीच करावी, जेणेकरून तुम्हाला वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळेल. यापुढे आम्ही असे अनेक नवनवीन व्हिडिओ या ठिकाणी तुमच्यासाठी तयार करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारच्या वस्तुनिष्ठ प्रश्नाच्या माध्यमातून विज्ञानाची जास्तीत जास्त तयारी करता येईल आणि विज्ञानाविषयी आवड निर्माण होईल. विज्ञान हा विषय तुमच्या आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा असतो. दैनंदिन जीवन जगत असताना आपणाला जे जे अनुभव येतात ते अनुभव आपण प्रत्येक विषयाशी निगडीत असतात. म्हणून आपणा सर्वांना आहे विनंती आहे की कृपया आपण अशा प्रकारची प्रश्नांची तयारी करावी. आपण पाहू शकता, अतिशय सुंदर पद्धतीनं तन्वीने या ठिकाणी हे वस्तुनिष्ठ प्रश्न तयार केलेले आहेत.
जवळपास 40पेक्षा जास्त प्रश्न या ठिकाणी तिने तयार केलेले आहेत आणि अतिशय अचूक असे हे प्रश्न आहेत. अगदी तुमच्यासाठी चॅलेंज आहे, चूक दाखवा आणि बक्षीस मिळवा. आमच्या आठवीच्या वर्गामधील जे सर्व विद्यार्थी आहेत त्या सर्वांनी जवळपास 40पेक्षा जास्त प्रश्नांची, वस्तुनिष्ठ प्रश्नांची तयारी या ठिकाणी केलेली आहे, तयार केलेली आहेत आणि तितकेच अचूकरित्या उत्तरेसुद्धा त्यांनी या ठिकाणी लिहिलेली आहेत. त्या सर्वांचं अगदी मनापासून मी अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो. अशाच प्रकारे आपण तयारी करावी आणि विज्ञानाविषयी आपली आवड अशीच जोपासावी, जेणेकरून तुम्हाला पुढच्या आयुष्यामध्ये अशा प्रश्नांची जर तुम्ही तयारी केली तर तुम्हाला कधीही विज्ञान हा विषय अवघड जाणार नाही. अगदी सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण सर्वांनी खूप मन लावून अगदी तनमनधनाने या ठिकाणी या प्रश्नांची निर्मिती केलेली आहे. यापुढेही प्रत्येक पाठावर आधारित असे अनेक वस्तुनिष्ठ प्रश्न आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळतील. धन्यवाद.